बदलापुरातील आदर्श विद्या मंदिर येथील कर्मचाऱ्याने 2 चिमुकल्यावर केलेल्या लैंगिक अत्याचाराबाबत आज बदलापुरातील ठिय्या आंदोलन घेण्यात आले. यावेळेस बदलापुरातील सर्व बदलापूरचे रहिवासी आक्रमक झाले होते. आरोपीला फाशी द्या, त्याचबरोबर पोलीस प्रशासनावरती सुद्धा कारवाई करावी असे घोषणाबाजी करत लोकांनी आपला संताप व्यक्त केला. अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदेचा प्रकरण सध्या चर्चेत असताना, ताजी बातमी असताना सुद्धा असे प्रकार घडतात महाराष्ट्रामध्ये. याबाबतीत खूप निंदनीय प्रकार घडला असून येथील कर्मचाऱ्यांवरती फाशीची शिक्षा द्या असे बदलापूरकर ओरडून ओरडून आक्रोश करत होते.
चाललेत का तुम्ही? दादा एक मिनिट. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आहे आज आणि या गर्दीमध्ये जे ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे, बदलापूरकर जे आक्रमक झालेले आहेत ते दोन चिमुकल्या मुलींवरती आदर्श शाळे येथे, म्हणजे आदर्श शाळा जी आहे तिथे कर्मचाऱ्यांनी जे केलेलं लैंगिक अत्याचार आहे त्याच्यामुळे आज हा आपल्याला दिवस पाहायला भेटतोय की बदलापूरकरांना आलेला तीव्र तीव्र संताप तुम्ही इथे पाहू शकता. किती म्हणजे लोक सकाळी 6 वाजल्यापासून आज इथे येऊन थांबलेले आहेत. खूप गर्दी आहे आणि लोकांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश खरंच खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे पाहिजे या दृष्टिकोनातूनच सगळेजण प्रयत्न करतायत. कारण जर असे पुन्हा पुन्हा गुन्हा घडत असतील तर प्रशासन काही काम करणार नसेल तर मग आम्ही आमचं पाऊल उचलूया असे अनेक लोक येथील कर्मचारी, येथील आलेले सर्व आंदोलक करत आहेत. तर पाहू शकता खूप निंदनीय प्रकार ते घडलेला आहे आणि हे प्रकाराला आळा बसवण्यासाठी हे बदलापूरकर आता रस्त्यावर उतरलेले आहेत. तर इथून भली मोठी रांग आहे. सकाळी 6 वाजल्यापासून इथं बसलेले हे बदलापूरकर आज.
आदर्श शाळा कुळगाव बदलापूर नगर परिषदच्या जवळ असलेली ही शाळा येथे घडलेला हा प्रकार असून येथे घडलेले प्रकार घडल्यानंतर पोलीस प्रशासनही लवकरात लवकर FIR नोंदवून घेतलं नाही म्हणून सुद्धा लोक आक्रमक झाले आहेत. असे गुन्हे जर बदलापूरमध्ये वारंवार घडत असतील तर आम्ही शांत बसणार नाही आहे. आरोपीला फाशी द्यायलाच पाहिजे, यासाठी लोक आक्रमक होत असताना दिसून आले.
माणसाचा आक्रोश तुम्ही पाहू शकता. एक भयानक दर्दनाक घटना, जे 2 मुलींवरती लैंगिक अत्याचार झालाय. तुम्ही इथे पाहू शकता लोकांची इथे आक्रोश.
आज संपूर्ण बदलापूर बंद ठेवण्यात आले, कारण आज ठिय्या आंदोलन करण्यात आले होते.
असं पूर्ण घे, पूर्ण आणि तिकडून असं सावकाश सावकाश कर.
हा आक्रोश पाहून तुम्हालाही राग येत असेल. जे गोष्ट घडली ती खूपच वाईट होती. अनेक लोक सकाळी 6 वाजल्यापासून या आंदोलनात सहभागी झाले होते.
एक मिनिट, एक मिनिट दादा, चाललेत का तुम्ही? दादा एक मिनिट.
आत्ताच रायगडमधील छत्रपती शिवाजी महाराज आपली राजधानी इथे एक ताजी खबर असताना जे उरणमध्ये यशस्वी शिंदेसोबत झालं, त्याचबरोबर अक्षता म्हात्रेसोबत जे कल्याणमध्ये इथं झालं आणि आत्ताच ही खबर ताजी असताना इथे बदलापूरमध्ये 2 चिमुकल्यांवरती आदर्श विद्या मंदिर इथल्या कर्मचाऱ्यांनी एक लैंगिक अत्याचार केलेलं हे जे घटना घडलेलं आहे, त्या घडलेल्या घटनावरती बदलापूरकर खूपच आक्रमक झालेले आहेत. आंदोलन खूप म्हणजे खूप आक्रमक होत आहे आणि का नाही व्हायला पाहिजे, कारण चिमुकल्या मुलींना एकदम म्हणजे अशी गोष्ट घडते की बदलापूरमध्ये जे एक्सपेक्टच नाही होतं अशी गोष्ट जर इथं घडत असेल तर मला सांगा तुम्ही का आक्रमक होणार नाही आहेत इथले बदलापूरकर. तर इथले तुम्ही जनतेचं जे आक्रोश आहे ते आक्रोश तर तुम्ही बघाच की इथले जनता किती एक म्हणजे आरोपींना फाशी व्हायलाच पाहिजे या उद्देशाने इथे आलेली आहे, कारण आरोपी हा मोकाट सुटतो आणि जर व्यवस्थित जर ह्यांना शिक्षा झालं नाही पुन्हा तीच तीच प्रकार घडेल हे मात्र खरं आहे. त्यासाठी बदलापूरकरांना हे जे त्यांची मागणी आहे ज्या आरोपीला शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि ते फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, असे पुन्हा अत्याचार पुन्हा घडू नये यासाठी बदलापूरकर प्रयत्न करतायत. बदलापुरातील या आंदोलनाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.